नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इच्छा प्राप्तीसाठी आपल्याला जे काही हवं आहे ते प्राप्त करण्यासाठी एक अत्यंत पॉवरफुल टेक्निक सांगणार आहे. बघा, ही वॉटर रेमेडी आहे जी तुम्हाला हवं ते मिळवून देऊ शकते. तुमच्या आयुष्यात अपूर्ण असणारं किंवा राहिलेलं, थांबलेलं, अडलेलं जे काही असेल ते तुमच्यापर्यंत पोहोचवू शकते. एक ग्लासभर पाणी आपल्या आयुष्यात कसा चमत्कार करू शकतो आणि आपल्याला जे काही हवं ते कसं प्राप्त करून देऊ शकतं, हेच मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. बघा, <clears throat> आज जो व्हिडिओ मी तुमच्यासोबत घेऊन आलेले आहे हा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा आहे. बऱ्याच वेळा आपण पूजापाठ करतो, व्रत करतो, पारायण करतो, सगळ्या गोष्टी करून आपण थकतो, पण आपल्याला अनुभव येत नाही, आपल्याला रिझल्ट मिळत नाही, आपली इच्छा पूर्ण होत नाही आणि मग त्यानंतर काय करावं ते सुचत नाही. जेव्हा सर्व करून थकला असाल, कुठलाच मार्ग दिसत नसेल, तेव्हा ही टेक्निक यूज करा, ही रेमेडी यूज करा. याने तुम्हाला हवं ते सगळं मिळेल. सर्व कितीही कठीण असणाऱ्या इच्छा असतील त्या पूर्ण होतील. बघा, युनिवर्स म्हणजे ब्रह्मांड. या ब्रह्मांडात अशी एक शक्ती, अशी एक ऊर्जा आहे जी आपल्या आयुष्यात आपल्याला जे हवं ते प्राप्त करून देऊ शकते. फक्त लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये एकच गोष्ट महत्त्वाची आहे, पॉझिटिव्हिटी. आता जी रेमेडी, जी टेक्निक तुम्हाला सांगणार आहे त्यासाठी तुम्हाला पूर्ण स्वतःला पॉझिटिव्ह करायचं आहे. हा एकच नियम आहे, बाकी काहीच नाही. आणि पॉझिटिव्हिटीने ही रेमेडी तुम्हाला करायची आहे. काही तासात, काही मिनिटात तुम्हाला अनुभव येईल. आता सगळ्यात पहिली टेक्निक मी तुम्हाला सांगतेय इच्छाप्राप्तीसाठी. बऱ्याच वेळा काय होतं बघा, बऱ्याच वेळा काय होतं की आपली एखादी इच्छा अपूर्ण राहते. आपण ती इच्छा पूर्ण करण्यासाठी खूप प्रयत्न करतो, सगळं करून थकतो, मात्र काही केल्या ती इच्छा पूर्ण होत नाही. अशा वेळेस कुठल्याही दिवशी, जो दिवस तुम्हाला आवडीचा वाटतोय किंवा जो दिवस तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे, तुमच्यासाठी लकी आहे, त्या दिवशी एक काचेचा ग्लास घ्यायचा. आता मी तुम्हाला दाखवताना स्टीलचा ग्लास घेतेय, पण तुम्हाला काचेचा ग्लास घ्यायचा आहे. एक काचेचा ग्लास घ्यायचा. काचेच्या ग्लासमध्ये पिण्याचं आपलं जे शुद्ध स्वच्छ पाणी असतं ते पाणी घालायचं. घरातल्या कुठल्याही एका कोपऱ्यामध्ये, कुठेही निवांत शांत ठिकाणी, जिथे कुणीच तुमच्यामध्ये येणार नाही अशा ठिकाणी, बेडरूममध्ये बसला तरीही चालेल, आतून कडी वगैरे लावून घ्या, म्हणजे लॉक करून घ्या. शांत आणि छान ठिकाणी तुम्हाला बसायचं आहे. खाली वरती कुठेही बसू शकता. हा पाण्याचा ग्लास तुमच्या समोर तुम्हाला ठेवायचा आहे. ठीक आहे, पाण्याचा ग्लास तुमच्या समोर ठेवल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर एक छोटा कागद घ्यायचा आहे. एक छोटा कागद घ्यायचा आहे. हा कागद सफेद असला तर चालेल, वहीचा कागद असो तो घेतला तरीही चालेल. त्या कागदावर आपली इच्छा लिहायची आहे. बघा, कागदावरती आपली इच्छा लिहायची आहे. समजा मी तुम्हाला दाखवते की हा कागद आहे आणि कागदावरती मी माझी इच्छा लिहिलेली आहे. इच्छा इथे लिहिली की इच्छा लिहिल्यानंतर हा जो पाण्याचा ग्लास आहे त्यातलंच थोडं पाणी वगैरे घ्या, हा कागद थोडा ओला करा आणि हा कागद असा चिटकवून द्या. या ग्लासला, काचेच्या ग्लासला असा इच्छा लिहिलेला, इच्छा वरती येणारा हा कागद चिटकवून द्या. जेव्हा तुम्ही इच्छा लिहाल या कागदावर, जेव्हा तुम्ही इच्छा लिहाल तेव्हा त्याच्या खाली एक नंबर लिहा. नंबर आहे 1176, 1176. हा इच्छा प्राप्तीचा, इच्छा पूर्ण होण्याचा एंजल नंबर आहे, जो कितीही कठीण असणाऱ्या तुमच्या इच्छा पूर्ण करेल. 1176 हा नंबर लिहायचा. ठीक आहे, इतकं करून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला त्या पाण्याकडे बघायचं आहे. एक 2 मिनटं तुम्हाला त्या पाण्याकडे बघायचं आहे. जी कुठली इच्छा तुम्ही या ग्लासवरती लिहिलेली आहे, समजा नोकरी संदर्भात आहे, तुम्हाला त्या पाण्याकडे बघून तुम्हाला नोकरीचं म्हणजे जी तुमची इच्छा असेल, ज्या ठिकाणी तुम्हाला नोकरी हवी असेल तिथले चित्र डोळ्यासमोर तुम्हाला आणायचं आहे. तुम्हाला एक 2 मिनटं मेडिटेशन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मॅनिफेस्टेशन करायचं आहे, म्हणजे नोकरीचं एक चित्र डोळ्यासमोर आणायचं आहे. तिथे तुमचा बॉस आहे, सगळे लोक तिथे काम करत आहेत, छान तुम्हीसुद्धा तिथे बसलेले आहात, जे काही काम आहे ते तुम्ही करत आहात, नोकरीचं ठिकाण चांगलं आहे, पगार चांगला आहे, मनापासून नोकरी भेटलेली आहे, असे एक पूर्ण चित्र तुम्हाला त्या पाण्यामध्ये बघायचं आहे. ठीक आहे, सतत तुम्हाला एक 5 ते 10 मिनटं त्या पाण्याला पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचे आहे की हो, मला नोकरी मिळालेली आहे, मी खूप खुश आहे, नोकरीचं ठिकाण छान आहे, सॅलरी छान आहे, तिथे आजूबाजूला छान लोकं काम करत आहेत, खरंच मी खूप खुश आहे, मी आनंदित आहे, मला मनासारखी नोकरी मिळाली. म्हणजे असं एक तुम्हाला ती मिळालेलीच आहे, नोकरीच्या ठिकाणीच जणू काही तुम्ही आहात, अशी पॉझिटिव्हिटी त्या पाण्याला द्यायची. एक 5-10 मिनटं पूर्ण झाले, 5-10 मिनटं पूर्ण झाले की त्याच्यानंतर हे जे पाणी आहे हे पाणी प्यायचं, हे पाणी प्यायचं. आता पीत असताना तुम्ही अर्धमर्ध पिऊ शकता किंवा मग थोडंसं पाणी आत्ता पिलात, थोडंसं पाणी थोड्या वेळाने पिलात किंवा थोडंसं पाणी अजून नंतर पिलात तरीही चालेल. फक्त जेव्हा जेव्हा पाणी यातलं प्याल तेव्हा प्रत्येक वेळी ती इच्छा पूर्ण झालेली आहे, तुमचं जे काही काम आहे ते घडलेलं आहे, एवढंच तुम्हाला डोक्यात ठेवायचं आहे. ज्या दिवसापासून ही क्रिया तुम्ही कराल त्या दिवसापासून फक्त 7 दिवस करून बघा. किती? 7 दिवस. या 7 दिवसांमध्ये तुम्ही या ग्लासवर जी इच्छा लिहाल ना त्या कागदावरती आणि जी इच्छा तुम्ही ते मॅनिफेस्टेशन कराल ना, ती इच्छा तुमची पूर्ण नाही झाली तर तुम्ही मला सांगा. कारण पर्सनली हा उपाय मी असंख्य लोकांना सांगितलेला आहे आणि ज्यांना ज्यांना सांगितलेला आहे त्या प्रत्येकाचा रिझल्ट हा पॉझिटिव्ह आहे. ठीक आहे, आता मी तुम्हाला दुसरी टेक्निक सांगतीये. जे हवं ते प्राप्त करण्यासाठी, पैशांच्या ज्या काही समस्या असतील त्या दूर करण्यासाठी, जे काही तुम्हाला हवं आहे ते मिळवण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, 2 ग्लास घ्यायचे आहेत. काचेचे 2 ग्लास घ्यायचे आहेत. एका काचेच्या ग्लासमध्ये पाणी घालायचं आहे आणि जो दुसरा काचेचा ग्लास घ्याल त्याच्यामध्ये पाणी नाही घालायचं. एक रिकामा ग्लास घ्यायचा आणि एक पाणी भरलेला ग्लास घ्यायचा. आता पुन्हा एकदा घरातल्या कुठल्याही कोपऱ्यामध्ये शांत निवांत ठिकाणी बसायचं आहे. दोनही ग्लास आपल्या समोर ठेवायचे आहेत. ज्यावर पाणी भरलेलं आहे त्यावरती आपला उजवा हात ठेवायचा आहे. आपला उजवा हात ठेवायचा आहे. उजवा हात ठेवल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, तुमची जी काही इच्छा आहे ती इच्छा पूर्ण झालेली आहे. तुम्हाला जे काही हवं होतं ते तुम्हाला मिळालेलं आहे आणि तुम्ही खूप खुश आहात. ब्रह्मांडाने तुम्हाला सगळं दिलं, युनिवर्सने तुमच्यापर्यंत ते पोहोचवलं. अशी एक पॉझिटिव्ह अफर्मेशन त्या पाण्याला द्यायची. त्यानंतर जो रिकामा ग्लास आहे, हा रिकामा ग्लास म्हणजे तुमच्या आयुष्यात ते नव्हतं. भरलेला पाण्याचा ग्लास म्हणजे तुमच्या आयुष्यात आता ते आहे आणि रिकामा ग्लास म्हणजे तुमच्या आयुष्यात काहीच नव्हतं. आता हा पाण्याचा भरलेला जो ग्लास आहे तो त्या रिकाम्या ग्लासमध्ये ओतायचा. हा ग्लास पॉझिटिव्ह अफर्मेशन देऊन त्या रिकाम्या ग्लासमध्ये ओतायचा आणि हे जे रिकाम्या ग्लासमध्ये या ग्लासमधून ओतलेलं जे पाणी आहे हे पाणी आता तुम्हाला प्यायचं आहे. एकच याच्यामध्ये ते प्यायचं आहे. दुपार, संध्याकाळ, रात्रीपर्यंत ठेवायचं नाही. तिथल्या तिथेच ते पाणी प्यायचं. जेव्हा ते पाणी तुम्ही प्याल तेव्हा तुम्हाला ते फील झालं पाहिजे की हो, मला हे मिळालं, हो वर्षानुवर्षांपासून ते अडलं होतं पण ते माझ्यापर्यंत पोहोचलं, मी खूप खुश आहे, ब्रह्मांडाने हे मला दिलं. म्हणजे तुम्ही अपूर्ण होता पण जेव्हा तुम्ही रिकाम्या ग्लासमधून ते पाणी प्याल तेव्हा तुम्ही पूर्ण झालात. तुम्हाला जे हवं ते पूर्णपणे मिळालं अशी फिलिंग आली पाहिजे. हा उपायसुद्धा तुम्ही 8 दिवस करू शकता. सलग 8 दिवस या पद्धतीने तुम्ही ही टेक्निक यूज केली, तुम्हाला सांगते कितीही कठीण असणारी इच्छा पूर्ण होईल. तुम्हाला जे आत्तापर्यंत मिळालं नव्हतं ते सगळं मिळत जाईल. अत्यंत साध्या सोप्या दोनही टेक्निक आहेत, नक्की करा आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.